अ, म्हणजे आता नवरात्र उत्सव आहे. नवरात्रोत्सव म्हटलं की अ, सगळे सणांचे सगळे दिवस असतात. लहानपणी तुमचा नवरात्रोत्सव कसा असायचा?
हं. मी गिरगावात राहायला होते आणि अ, नौरोजी स्ट्रीट, झाबावाडीच्या समोर.
हो, झाबावाडी. हां.
आणि अ, तिथे गिरगावात नवरात्र म्हणजे आमच्यासाठी खूप मोठं आकर्षण असायचं म्हणजे दांड्या. आमच्या अ, गल्लीत तिथे वाडी हा शब्द वापरला जातो.
हो.
आमच्या वाडीत अ, नौरोजी स्ट्रीटमध्ये घट बसायचे. तिथे गणेशोत्सव वगैरे फारसा साजरा नाही केला जायचा, पण नवरात्रीचे घट बसायचे आणि प्रत्येक रात्री दांड्या असायच्या किंवा सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे पांढरा पडदा लावून तिथे सिनेमा दाखवला जायचा.
हो.
मी खूप लहान असताना आणि तेव्हा अ, रविवारी दूरदर्शनवर एक हिंदी चित्रपट बघायला मिळायचा बास, नाहीतर आपण थिएटरमध्ये गेलो तरच. त्यामुळे असं आता जसं आपल्याला कधीही कुठेही फिल्म्स बघता येतात, तसं तर नव्हतंच.
एक्झॅक्टली.
त्यामुळे एखादा चांगला सिनेमा, ते सुद्धा जर अमिताभ बच्चनचा वगैरे असेल तर म्हणजे आनंदाचं काय वर्णन करावं. तर असे अ, सिनेमे तिथे दाखवले जायचे नवरात्रात. त्यामुळे आजही मला असोसिएशन ते आहे की नौरोजी स्ट्रीटमधल्या आमच्या वाडीतल्या दांड्या आणि तिथे त्या अ, पांढऱ्या पडद्यावर दाखवले गेलेले सिनेमे. बरं, त्या पांढऱ्या पडद्याच्या दोन्ही बाजूला प्रेक्षक बसायचे. म्हणजे आपण जर मागच्या बाजूला बसलो तर सगळं उलट दिसायचं. तर ते बघण्याचं लहान असताना एक वेगळं आकर्षण असायचं. किंवा मग दांड्या खेळत असताना अनेक अ, आमच्या वाडीतली अनेक मुलं-मुली असायची ज्यांच्याशी म एरवी बोललं नाही जायचं फारसं. अ, म्हणजे काही अ, काही संबंधच नसायचा वर्षभरात.
बरोबर.
पण तेच होळीला कसं कोणीही रंग लावू शकतं, ती मुभा असते. तसं दांड्याच्या वेळेला असं असायचं की कोणीही एकमेकांशी दांड्या खेळू शकतं, गरबा खेळू शकतं आणि मग तिथे मैत्री वाढायची, गप्पा वाढायच्या असंही असायचं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे अ, ते हे ही सगळी असोसिएशन्स आहेत आणि आजही मला नवरात्र म्हटलं की खरंच ते लहानपणी बघितलेले सिनेमे आठवतात, ते नऊ दिवस.
बरोबर. इन म्हणजे तुमच्या आयुष्यातली एक अशी कोण अ, स्ट्राँग अ, व्यक्ती आहे स्त्री अ, म्हणून की ज्यांचा प्रभाव तुमच्यावरती राहिलेला आहे?
अर्थातच माझी आई आहे. आता हे उत्तर तर कोणीही देईल. पण अ, माझ्या आईनी खरंच अ, खूप मोठं कार्य केलं आहे. कुटुंब सखी नावाची संस्था होती तिची, अ, जी अ, ती अगदी एटी प्लस होऊन जाईपर्यंत आई माझी अध्यक्ष होती.
हो. हो.
आणि अ, जेव्हा माझी आई गेली तेव्हा अक्षरशः जवळजवळ शंभर दोनशे कुटुंबातल्या बायकांना हा प्रश्न पडला की उद्यापासून आपलं कुटुंब चालणार कसं, जर आता नवलकर अ, वहिनी नाही आहेत तर.
बरोबर.
तर मला असं वाटतं की हे खूप खूप मोठी गोष्ट आहे ही.
बरोबर.
आणि मला आत्ता विचाराल की तुझ्या आयुष्याचं ध्येय काय आहे, तर मला असं सांगायला आवडेल की जशी माझी आई ऐंशीव्या वर्षी कार्यरत होती, जशी अनेक कुटुंबांच्या भविष्यावर तिच्या कामाचा परिणाम होत होता, तसं अ, तसं जर काही मला जमलं तर मला असं वाटेल की आयुष्याचं सार्थक झालं. कारण एका पॉईंटनंतर माणसाची उपयुक्तता संपून जाते. त्याच्या प्रेमाची माणसं नक्कीच असतात, पण तो खरंच स्वतःच्या घरात, समाजात काही कॉन्ट्रीब्यूट करत असतो का, तर नाही करत. Which is okay, त्याबद्दल काही नाही. पण कितीही वय झालं तरीसुद्धा ॲक्टिव्हली समाजात कॉन्ट्रिब्यूट करणारी खूप कमी माणसं असतात, जी माझी आई होती आणि मला जर तसं करता आलं तर मला खरंच फार आवडेल.
बरोबर. नक्कीच. बरं, अ, अशी एखादी अ, स्ट्राँग अ, कॅरेक्टर जर का तुम्हाला साकारायची असतील, तर ती कोणती असतील? कारण का तुम्ही खूप वाचन केलेलं आहे. तुमच्या अवतीभोवती सुद्धा तुम्ही असे रिअल लाईफ कॅरेक्टर कदाचित तुम्ही बघितले आहेत, की अ, ज्यांनी समाजाला खूप दिशा दिलेली आहे आणि घरात सुद्धा तशा पद्धतीचं वातावरण होतं. कोण असेल अशी व्यक्ती? काय वाटतं की तुम्हाला की ही भूमिका पडद्यावरती यावी आणि हे म्हणजे मला ह्याच्यात खारीचा वाटा मिळावा?
अ, खरं सांगायचं तर मी एक हे असं घडलंय की मी एक कादंबरी वाचली आणि तुम्ही म्हणताय तसं मला वाटलं की हे करता आलं तर किती बरं होईल आणि मला ती ॲक्चुअली करायला मिळाली. पण दुर्दैवाने ती कलाकृती पडद्यापर्यंत पोहोचली नाही.
बरोबर.
त्यामुळे आता खरं तर तुमची सगळी उत्तरं या ह्याच्यातच आहेत. कविता महाजनांची ब्र ही कादंबरी होती. त्यातली प्रफुल्ल हे लीड कॅरेक्टर आहे मेन.
हो. बरोबर.
ज्या बाईला नवऱ्याने त्रास दिला, मुलाला तिच्याबद्दल फार आदर नव्हता आणि एका पॉईंटनंतर घराबाहेर काढलं गेल्यानंतर अशा बायकांना एक नव्याने आयुष्य सुरू करावंच लागतं आणि खूप जणी त्या करतातच, नोकरी करतात, काही ना काहीतरी काम करतात. अ, कुठलीच स्त्री अशा परिस्थितीत खचत नाही.